जिल्हा झटपट. रायगड जिल्ह्यात महाड एमआयडीसीतील नरिमन पॉईंट कंपनीला भीषण आग. कोणतीही जीवितहानी नाही, मात्र मोठी आर्थिक हानी. नगरपरिषदांना वैशिष्ट्यपूर्ण कामासाठी विशेष अनुदान या योजनेअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातल्या पन्हाळा नगरपरिषदेला 10 कोटी रुपयांचा निधी मंजूर. जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली बैठकीत निर्णय. सांगलीत मिरज शासकीय दूध डेअरीच्या जागेवर पोलीस ठाणे, कर्मचारी वसाहत आणि तहसील कार्यालय उभारण्याचा प्रस्ताव राज्य सरकारला सादर. चंद्रपूर जिल्ह्याच्या वाट्याला आलेल्या 100 नव्या बसेससाठी पाठपुरावा करणार. जिल्ह्याचे माजी पालकमंत्री सुधीर मुनगंटीवार यांचा नव्या 10 एसटी बसेसच्या लोकार्पण प्रसंगी निर्धार. चंद्रपूर जिल्ह्याला मंजूर झालेल्या 200 नव्या एसटी गाड्यांपैकी आणखी 10 गाड्यांसह 100 गाड्या प्रवाशांच्या सेवेत रुजू. उर्वरित गाड्या तातडीनं मिळाव्यात यासाठी पाठपुरावा करण्याचं सुधीर मुनगंटीवार यांचं आश्वासन. आणि जालन्यात साखर कारखान्याच्या गोदामातून चोरी करणाऱ्याला अटक, लाखोचा मुद्देमाल जप्त.